नमस्कार, TV next मराठीमध्ये मी ज्योती आणि आवाज कोल्हापूरचामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण आहोत कोल्हापूरच्या समस्या जाणून घेण्यासाठी एका नवीन एरियामध्ये, सुभाषनगर वर्षानगर सर्कल एरिया. चला तर मग, नमस्कार सर, आपलं नाव?
सूरज सुर्वे.
काय वाटते तुम्हाला, तुमच्या एरियामध्ये तातडीनं सोडवण्यासारखी समस्या कोणती आहे?
समस्या तर भरपूर आहेत, पण त्यातले एक एक सॉल्व्ह होईल तेवढंच बरं आहे मला. सगळ्यात पहिला इथं तर भटक्या कुत्र्यांचा मोठा प्रॉब्लेम आहे. इथं भटकी कुत्री किंवा गाई पूर्ण रस्त्यावर आणि पूर्ण गल्लीबोळात फिरत असतात, त्यामुळे लोकांना किंवा लहान मुलांना असून दे, वयस्कर लोकांना फिरणं अवघड झालं. त्याचबरोबर गटरीची समस्या आहे, परत रस्त्यांची समस्या आहे, पाण्याची समस्या आहे. आणि मुळात म्हणजे आमचा प्रभाग हा प्रभाग क्रमांक 61 येतो आहे. इथं कर्मचारी जी महापालिका कर्मचारी संख्या कमी आहे. एका गल्लीत आली की ती पुढच्या 8 दिवसांना गल्लीत येतात न्यायला, म्हणजे लोटणे असून दे, गटर काढणे असून दे, स्वच्छता बाबतीत असं भरपूर समस्या येत आहेत. पण आतापर्यंत महापालिका असून दे किंवा प्रशासन असून इथं पण लक्ष दिलेलं नाही.
कचरा उठाव वगैरे होतोय का वेळेत?
कचरा उठाव पण ते तुम्हाला सांगितलं ना की एक दिवस आड कचरा उठाव होतो इथं, म्हणजे आज गाडी आली तर उद्या येत नाही, मग परवा दिवशी येते. कारण इथं कसं आहे, कर्मचारी संख्या कमी असल्यामुळं आधीच 8 ते 9 कर्मचारी, त्यात इथं 2 टिप्पर गाड्या आहेत, त्या इथं टिप्पर गाड्यात कर्मचारी जातात, परत संख्या 7 येते, 7मधले एका दिवस गैरहजर राहिला की परत ते प्रॉब्लेम होते. त्यामुळे सगळ्यात पहिला इथं तर मनुष्यबळ वाढण्याचा सगळ्यात पहिला प्रयत्न महापालिकेने केला पाहिजे.
अजून काय वाटते तुमच्या मते, काय सुविधा केल्या पाहिजेत?
सुविधा म्हणजे इथं बाग बगीचा नाही आहे, जे आहे त्याला डेव्हलप केलेलं नाही आहे, परत ते डेव्हलप करण्यापाहिजे. लहान मुलांना खेळण्यासाठी इथं ग्राउंड वगैरे काय नाही आहे, ते करून दिलं पाहिजे. आणि लोकांचे दुसरे काय मागणी नसतात, फक्त आरोग्यासंबंधित सगळे पाहिजे, कारण स्वच्छता असेल तर सगळ्या गोष्टी सुरू राहतील, तर मुलांचं आणि वयस्कर लोकांचं आरोग्य चांगलं राहू शकतं.
बरोबर, बरोबर. नमस्कार मॅडम, आता आपण कोणत्या एरियामध्ये आहोत?
वर्षानगर.
आपलं नाव?
पूजा रेमाणीचे.
या एरियामध्ये तुम्ही किती वर्ष राहताय?
25 वर्ष.
अच्छा, मग कसं बघताय तुमच्या एरियाकडे तुम्ही?
आम्ही हा एरिया आमच्या इथल्या मंडळाच्या मुलांनी, आमच्या सगळ्यांच्या सहकार्यानेच हा आहे. म्हणजे इथं समोर बाग पण आहे, त्याची स्वच्छता, तिथं जी झाडं लावलेली आहेत ती पण आमच्या इथल्या मंडळाच्या मुलांनीच लावलेली आहेत. त्याचं संगोपन आम्हीच केलेलं आहे. म्हणजे स्वतःच्या घरातून पाणी वगैरे घालणे, कुठल्याही राजकीय नेता वगैरे इथं नाही आहे ह्या बागेच्या कामासाठी. आणि बाकीच्या समस्या म्हटलं तर हे रस्त्यावरचे कचरे उचलले जात नाहीत. जे झाडांचे जी पालापाचोळा पडतो ते घंटागाडीवाले कचरा घेत नाहीत. तो कचरा आम्हाला इथं गोळा करून ठेवावा लागतो. जेव्हा कधी क्रेन वगैरे काय गाडी येईल तेव्हाच ते कचरा हा उचलतात. परत कुत्र्यांचा त्रास आहे, इथं भटके कुत्रे भरपूर झालेले आहेत. आणि एक म्हणजे इथं इतकं छान आमच्या इथं आम्ही मेंटेन केलेलं आहे, पण इथं STP plant पण एक सुरू होणार आहे, ज्याचा आमच्या पूर्ण भागाचा विरोध आहे.
विरोध आहे. अच्छा.
त्यासाठी पण प्रशासन काही अजून आम्हाला मार्गदर्शन केलेलं नाही. त्याच्याबद्दल आम्ही बऱ्याच जणांनी सगळ्यांनी इथं एक ग्रुप बनवून त्याच्या विरोधात आम्ही सगळे आहोत. त्यासाठी आम्ही इथं जाहीर निषेध पण केलेला आहे बोर्डवर.
ओके, काय सांगताय त्याच्याबद्दल काय?
हां, तो नको आहे आम्हाला इथं प्रकल्प, कारण इथं ॲक्च्युली ती जी राखीव जागा आहे ती भाजी मंडईसाठी होती, पण तिथं तो आता STP प्रकल्प बनवत आहेत.
हां.
तो आम्हाला नको आहे, कारण त्याच्यासाठी त्याचे बरेचसेच ड्रॉबॅक्स आहेत.
हं, हं.
म्हणजे त्याचा वास येणे, ढास होणे, तो मेंटेन झाला पाहिजे महानगरपालिकेकडून व्यवस्थित.
हं.
ह्या सगळ्या गोष्टींसाठी आम्हाला नको आहे तो प्रकल्प तिथे.
अच्छा. तो म्हणजे तो भविष्यातला प्लॅन आहे.
हां, आता सुरू झालं आहे त्याचं काम तिथे.
काम सुरू झालंय. मग ते आता थांबवलंय का सुरूच आहे?
हो हो हो. विरोध करतोय आम्ही, खरं काम चालूच आहे, तो थांबलेला नाही आहे. आणि झाडं खूप तोडलेत त्यामुळे त्यांनी तिथे.
आधार कार्ड?
हां, बरीचशी झाडं तोडलेली आहेत त्यासाठी.
अरे हां, हां. अच्छा. मग तुम्ही त्याच्यासाठी निवेदन वगैरे दिलेलं आहे?
हो, दिलेलं आहे, दिलेलं आहे.
उत्तर काही आलेलं नाही?
नाही, अजून नाही, अजून तरी काही नाही आहे.
अच्छा. अजून अदर काय समस्या आहे मग?
अजून हेच कचऱ्याची समस्या जास्त आहे आमच्या इथं. म्हणजे रोजचा रोज रस्ता झाडायला वगैरे आमच्या इथं तरी येतच नाहीत कोणी, आम्हीच झाडतो सगळा रस्ता वगैरे.
हं, हं. हं, हं, हं. अच्छा. मग त्याचा आरोग्यावरती काही?
बाग स्वच्छ होत नाही.
हां. आरोग्यावरती काही त्याचा?
हां, ढास, परत ढासांसाठी जे औषधं मारायची असतात ती फवारणी कधी होत नाही आमच्या इथे.
हं, हं.
त्यामुळे खूप ढासांचं, कारण समोरच ओढा आहे, त्यामुळे ढासांची तक्रार खूप आहे आमच्या इथे.
हं.
त्यामुळे मग मलेरिया, डेंग्यू ह्यासारखे आजार आहेतच.
हं, हं, हं.
ताप येणे वगैरे सगळे चालूच आहेत. लहान मुलं आहेत, असे सगळ्या समस्या आहेत आमच्या इथे.
पाणी वगैरे वेळेत येतं का? पाणी, लाईट त्याचं काय?
हां, पाणी आता आहे सध्या. मग आधी पूर्वी खूप त्रास होता पाण्याचा, पण आहे आता पाण्याची काही गैरसोय नाही आहे.
हं. अच्छा. म्हणजे तुम्हाला असं वाटतं का की महानगरपालिकेकडून हा भाग जो आहे तो पूर्णपणे दुर्लक्षित आहे?
झालेला आहे, कारण आमच्या इथे नगरसेवकच नाही आहेत ना सध्या, त्यामुळे आम्हाला कुठं तक्रार करायची तर आम्ही कुठे करू शकत नाही असं आहे.
अच्छा. मग तुम्ही तुमच्या लेवलला काय प्रयत्न करता?
आम्ही आमचं आम्ही सगळे करतो घरा इथले जे मंडळाची मुलं आहेत सगळे मिळूनच आम्ही सगळं इथलं करतो.
मंडळाचे मुलांचं सहकार्य भरपूर.
पण येताना तुमच्या ह्या भागाच्या सुविधा करण्याचं काम महानगरपालिकेकडेच आहे.
हो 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 हो. मग आम्ही ते तक्रारी केल्या की मग 1-2 दिवस येतात सगळं हे गवत वगैरे काढायला, किंवा आता गणेशोत्सव आहे त्यावेळेला जरा स्वच्छता होईल, ते पण मंडळांकडून सांगितलं जातं, मग आम्हाला स्वच्छ करून द्या, त्यानंतर मध्ये स्वच्छता होते.
अच्छा. हं. अच्छा, म्हणजे पूर्णपणे दुर्लक्ष असतं इकडं.
ते
तुमचं नाव?
सांगा तुम्ही, बोला की.
मंगला मारुती हेगडे.
अच्छा. किती वर्ष राहता इथं?
इथं म्हणजे 40 वर्षे झाले आम्हाला.
अच्छा. मग काय वाटतं तुम्हाला याच्या दिवसेंदिवस बदल होत आहेत की जैसे थे परिस्थिती आहे?
<laughs> बदल आहे, परंतु आता स्वच्छता तिथे नाही. मुलं म्हणजे खूप म्हणजे लक्ष देतात इथं.
हं.
आणि हे म्हणजे झाडू म्युन्सिपाल्टीवाली लोकं अगोदर जे होतीत ना लोकं, ते व्यवस्थित करून जात होते.
हं. हं.
आणि आता जे आहेत ते आता म्हणजे बंदच झालेले आहेत.
हं, हं, हं.
आणि हे जास्तीत जास्त म्हणजे हे जी मुलं आहेत ना मंडळाची, ते सर्व आपले म्हणजे लक्ष देऊन जाते ना का नाही, गाड्या मागवतात लोकांना, म्हणजे बोलवतात.
हं, हं. हं.
काकी तुम्ही पण फोन करत जावा, म्हणजे आपली स्वच्छता होत जाईल. ह्या मुलांचा बाकी जादा सहकार्य आहे.
अच्छा.
भटक्या म्हणजे कुत्र्यांचा खूपच, आणि आमच्यात लहान मुलंच आहेत.
त्याच्यात.
नमस्कार सर, आपलं नाव?
माझं नाव स्वप्नील चौगुले.
आपण आत्ता कुठल्या एरियामध्ये आहोत?
मी आता आपण वर्षानगरमध्ये आहे मॅडम.
इथं तातडीने सोडवण्यासारखी समस्या काय काय वाटतात तुम्हाला?
मॅडम, समस्या इतक्या आहेत की समस्या काय सोडवणार आणि काय सोडवणार हाच मोठा प्रश्न आहे. कारण रस्त्यांची दुर्दशा तुम्ही बघताय आता. रस्ते इतके, रस्त्यावरती इतके खड्डे आहेत, खड्ड्यात रस्ता आहे की रस्त्यात खड्डा हे समजत नाही. गेल्या 10 वर्षापासून कुठल्याही लोकप्रतिनिधींनी इथं आम्हाला अजिबात विश्वासात पण घेतलेलं नाही आणि ढुंकूनही बघितलेलं नाही. गटरींची दुरावस्था तुम्ही बघू शकताय, घुशी आणि मुंदरं एवढी झालेली आहेत की त्या गटरी एवढ्या भुसभुशीत झालेल्या आहेत आणि त्या गटरी ढासळत आहेत आणि ढासून ढासून ह्या गटरी दिवसेंदिवस तुंबत आहेत. त्या डासांचा प्रादुर्भाव होतो आहे आणि डासांचा प्रादुर्भाव झाल्यामुळे डेंग्यू आणि मलेरियासारखे आजार पसरत आहेत आणि हे आजार घातक आहेत माणसासाठी. आणि ह्याच्याकडं जाणून बुजून कॉर्पोरेशन दुर्लक्ष करते. कॉर्पोरेशनचे कर्मचारी इथे येऊन बसलेले असतात, चक्क चकाट्या पिटत बसलेले असतात, पण त्यांना साफसफाई करण्यास वेळ नसतो. ते नुसतं इथे हजेरी लावायचं काम करतात, कुठंतरी झाडू मारायचा, कुठंतरी थोडं गटरमधली घाण काढायची आणि जायचं. परत आम्ही कुणीही सांगायला गेलं तर आमच्याशी उज्जत घालायची. आणि हे आता लोकप्रतिनिधी कोण यांना विचारणारा नसल्यामुळे हे ही समस्या इतकी गंभीर आहे आणि ही समस्या निराकरण करायचं आयुक्त मॅडमने यात लक्ष घातलं पाहिजे. आणि वरती ग्राउंडला जे काय होतं आहे हे वरती महापालिकेच्या कुठल्याही कर्मचाऱ्यांना समजत नाही किंवा ते जाणून बुजून लक्ष देत नाहीत किंवा लक्ष घालत नाही.
मग तुम्ही आता नागरिक इथले म्हणून काही त्यांच्याकडे निवेदन वगैरे दिलंय का?
मॅडम, निवेदन म्हणजे गेल्या 2 वर्षापासून आम्ही आता माननीय आपले पंतप्रधान जे आहेत त्यांनी स्वच्छ भारत मोहीम जी राबवलेली आहे, त्या मोहिमेवर आम्ही सगळ्या मंडळाच्या कार्यकर्त्यांनी मिळून स्वच्छ वर्षानगर सुंदर वर्षानगर ही मोहीम राबवली होती. यामध्ये आमच्या सगळ्या मंडळांच्या कार्यकर्त्यांचा सहभाग होता. इथं जी आता तुम्हाला ही जागा दिसते, इथं हा उकिरडा होता, पूर्ण कोंडाळा होता. कोंडाळा म्हणजे रस्त्यातनं त्या कोंडाळ्याचा कचरा सगळा रस्त्यात असायचा, तो आम्ही आंदोलन वगैरे करून तो कोंडाळा आम्ही इथून काढला. परत आम्ही आमची जी भागातली जी साफसफाई आहे किंवा जी झाडं झुडपं उगवतात ही मंडळाचे कार्यकर्ते असतील, आमच्या कॉलनीतल्या महिला असतील, वृद्ध असतील, हे सगळे मिळून आम्ही आठवड्यातून एक दिवस ठरवतो आणि साफसफाईचा कार्यक्रम करतो. पण ह्याच्यामध्ये आम्हाला कॉर्पोरेशनकडून किंवा लोकप्रतिनिधींकडून कुठल्याही प्रकारचं सहकार्य आम्हाला दिलं जात नाही. उलट आम्हाला आम्ही जे काम करतोय त्यामध्ये खोडा कसा घालण्यात येईल हा विचार केला जातोय.
अरे बापरे!
आम्ही स्वच्छ केलेला कचरा पण आहे, कचरा उठाव पण होत नाही वेळच्या वेळी.
काळात तुम्ही बघू शकता किती समस्या गंभीर आहेत. कचऱ्याची ढीग पडलेला आहे, तिच्या अशा कचरा इथं पडलेला आहे, या समस्या खूप गंभीर आहेत. दुसरी सगळ्यात महत्त्वाची म्हणजे भटक्या कुत्र्यांची समस्या.
हं.
कित्येक वेळेला महापालिकेला आम्ही सूचना दिलेल्या आहेत की हे भटक्या कुत्र्यांची समस्या गंभीर आहे. तिथं लहान मुलं खेळत असतात, लहान मुलं जेव्हा खेळतात लहान मुलाच्या अंगावरती ते कुत्रं जाणारच, मोठ्या माणसांना ते अटॅक करत नाहीत, पण शक्यतो लेडीज आणि लहान मुलांच्या अंगावरती ते जातात.
हं.
मग आता आर्यंत पार्कमध्येच मध्यंतरी घटना झाली होती, जवळजवळ 10 ते 15 कुत्र्यांनी मिळून एका छोट्या बालिकेचे लचके तोडले होते. तरीसुद्धा प्रशासन कधी गंभीर ह्याची दखल घेणार आहे की नाही? आणि माझं तर म्हणणं आहे की हे प्रशासनावरती सदोष मनुष्यवधाचे गुन्हे दाखल झाले पाहिजेत.
म्हणजे एवढ्या तीव्र भावना आहेत आमच्या. कुठलेही मागच्या 10 वर्षात कुठले आमदार फिरकले नाहीत, खासदार फिरकले नाहीत, नुसतं फोटो चमकुगिरी करायला येतात इथं, परत येत नाहीत. आता समस्यांच्याबद्दल बोलायचं म्हटलं तर मॅडम आणखीन एक समस्या ॲक्च्युली ते लोकांच्या चांगल्यासाठी आहे असं म्हणतंय कॉर्पोरेशन, पण जी आता जागेवरती STP प्रकल्प आपला होणार आहे ती जागा म्हणजे खरं म्हणजे भाजी मंडईसाठी आरक्षित आहे आणि इथं जी वस्ती आहे पूर्ण ह्या पूर्ण लोक घनदाट लोकवस्ती आहे आणि हा STP प्रकल्प जो असतो हा कधीही लोकवस्तीमध्ये केला जात नाही आणि परस्पर ते भाजी मंडईचं आरक्षण असतानासुद्धा तो प्रकल्प इथं नागरिकांचा रोष आहे, याच्याबद्दल नागरिकांनी आंदोलन केलेलं आहे आणि बऱ्याच यामध्ये निवेदनं वगैरे देण्याचे प्रकार पण झालेले आहेत, तरीसुद्धा नागरिकांचा विरोध डावलून यामध्ये पुन्हा हा STP प्रकल्प शासन पोलिसांचा पोलिसी बळाचा वापर करून हा प्रकल्प रेटून नेत आहे आणि याचे गंभीर धोके पण यामध्ये आहेत. जसं की आता STP प्रकल्प जो आहे त्यामध्ये आरोग्याच्या समस्या उद्भवू शकतात, त्यात होणारे गॅसेस आणि यामधून त्यांनी लोकजनजागृती केली करायला पाहिजे होती ती पण नाही केली, त्यांनी डायरेक्ट हा प्रकल्प रेटतायत पुढं आणि ही बाब खूप गंभीर आहे आणि हा प्रकल्प होण्याकरता ह्या इथल्या सगळ्या पंचक्रोशीतील नागरिकांचा खूप मोठा विरोध आहे आणि तो विरोध डावलून हा प्रकल्प महापालिका पुढे रेटून नेते आणि ही बाब गंभीर आहे.
नमस्कार.
नमस्कार मॅडम.
आत्ता आपण कोणत्या एरियामध्ये उभे आहोत?
आत्ता आपण वर्षानगरमध्ये उभे आहोत, वर्षानगर मारुती मंदिरजवळ.
इथं तुमच्या प्रभागामध्ये सर्वात जास्त वाटणारी समस्या कोणती आहे?
असं बघायला गेलं तर समस्या सर्वात जास्त म्हटल्यापेक्षा सगळ्याच समस्या जास्त महत्त्वाच्या आहेत, कारण इथं सांडपाण्याचं ड्रेनेजचं प्रॉब्लेम होत नाही आहेत व्यवस्थित, गटरी फुटली गेलेत, रस्ते सगळे खचले गेलेत, ड्रेनेजचं पाणी नेहमी 15 दिवसाला लीक होते, रस्ते तर जवळजवळ 18-19 वर्ष कमीत कमी झाले असतील तर झालेलेच नाही आहेत. तर ह्या भरपूर आमच्या समस्या आहेत. किंवा कचरा उठाव होत नाही, सफाई कामगार आमच्या भागाला मिळत नाही आहे, 2-2 2.5-2.5 महिने सफाई कामगार आमच्याकडे येत नाही आहेत. आम्ही हजारो फोन केले तेव्हा ते एक कंटिन्यू फोन करत राहिले प्रत्येक 8-10 दिवसाच्या अंतरानं, तर 2 महिन्यानंतर आमच्याकडं मावशी पाठवली जाते आणि तेही कुठंतरी केल्यासारखं करणार आणि निघून जाणार. आणि बघितलं तर तुम्ही बघा रोगराई वाढले सांडपाण्यामुळं किंवा घाण निघत नाही आहे, डास. मग ही तुमची महानगरपालिका येते आणि आमच्या टाक्या तपासून जाते. एक्झॅक्ट प्रत्येकजण आपापली घरं स्वच्छ ठेवतातच की, आमच्या पाण्याच्या टाक्या तपासायची काही गरजच नाही आहे. तुमच्या एरियातली जी घाण आहे ना, जी गटर आहे किंवा कचरा उठाव आहे तो करा ना, म्हणजे तुम्ही आमच्या डोळ्यात आमचीच बोटं घालताय असं दिसतंय की जिथं आम्ही करतोय स्वच्छता, घर आहे म्हटलं तर आम्ही स्वच्छता ठेवणारच. फ्रीजचं पाणी तपासताय, पाण्याच्या टाक्या तपासताय, हे नको आहे आम्हाला, हे दिखावा नको आहे. हा तुम्ही जे तुमच्याकडून व्हायला पाहिजे ते तुम्ही करा.
नाही म्हणजे काय की आता ही जेवढी झाडी वाढलेली आहेत म्हणा किंवा गवत वाढलेलं आहे ते यावं, ते काढावं, तिथं पावडर टाकावी, जेणेकरून डास होणार नाहीत, डेंग्यूचे वगैरे रोग होणार नाहीत असं वाटतं.
आणि बरंचसं असं आहे की डबकी साठलेली आहेत, त्यातनं पाणी साठतं आहे. ही लोकं येतात, आमच्या घरातल्या कुंड्या बघ त्यात पाणी साठले का, ह्या डबक्यात पाणी साठले का बघ त्या, आणि ते दोष आम्हालाच देतात आणि निघून जातात. हे बरोबर नाही. तर आपण बाहेर काय हे बघा. आणि झाडणारी बाईसुद्धा काय करते, थोडं झाडल्यासारखी करते आणि मधनंच पळून जाते. कुठं जाते काय जाते काहीच माहीत नाही.
हं, हं.
आणि दुसरा एक म्हणजे महत्त्वाचा आमचा आहे की या ठिकाणी सांडपाण्याचं काहीतरी होतं. मध्ये एकदा उठावा केला होता,
STD प्रकल्प.
हं.
मध्ये एकदा काहीतरी म्हणजे त्याचा उठाव केला होता, ते तात्पुरतं बंद झालं होतं आणि आता पुन्हा ते चालू केलेलं आहे. तर ते बंद करावं, कारण का त्याचा म्हणजे पुढचा दुरुपयोग हा आम्हालासुद्धा होणार आहे असं मला वाटतं.
हं, हं, हं.
आणि रस्ते तर बघा तुम्ही स्वतः बघा, रस्ते काय त्याची दुर्दशा झालेली आहे, साधं चालता येत नाही असे रस्ते आहेत.
हं.
बघा.
आता जर बघितलात ना मॅडम तुम्ही तुमचा कॅमेरा फिरून हवं तर बघा की जे ड्रेनेजचं पाणी जाते त्यांना रस्ता वाहून गेला आहे, खडी उघडी पडली आहे पूर्ण.
हं. हं.
म्हणजे विचार करा त्या पाण्याचा प्रवाह किती असणार आहे. आणि जो आपल्या इथं होऊ घातलेला तो प्रकल्प आहे सांडपाण्याचा STP प्रकल्प, तो आम्ही सगळ्या नागरिकांनी तक्रार भरपूर ठिकाणी केले, आता कोर्टापर्यंत जायची त्यांनी वेळ आणली आहे, तर तो प्रकल्प रद्द व्हावा. कारण विचार केला तर हे रस्त्याची घाण तुमची निघत नाही आहे आणि एवढा मोठा प्रकल्प झाल्यावर काय होणार आहे? मग आम्ही आमची घरदारं सोडून जायची वेळ येणार आहे, एवढी दुर्गंधी पसरणार आहे, केमिकल जे तुम्ही यूज करणार आहे त्यांना लहान मुलांना किंवा वयस्कर माणसांना त्याचा त्रास होणार आहे.
हं, हं.
मग तो आत्ताच तुम्ही का, आणि आम्ही काय म्हणतोय की रद्द करा असं म्हणत नाही आहे, तुमचं ठिकाण बदला की जिथं वस्ती नाही आहे तिथं रिकाम्या तुम्ही ठिकाणी जे भरपूर आता भरपूर ठिकाणी तुमच्या पडीक जागा आहेत शासनाच्या, तुम्ही त्या ठिकाणी करा ना.
हं. बरोबर.
मग हे मुद्दामच केल्यासारखं होतंय का की एकतर आपला भाग विचित्रच घाळच टाकलाय.
हं.
आमच्या भागात प्रत्येक तुम्ही जर रस्ते आमच्या वर्षानगरात बघितले तर भरपूर ठिकाणचे रस्ते आहेत, पण हे आमचा एक टी आकारचा जो रस्ता आहे तो होतच नाही आहे.
हं.
का समस्या? मग आम्ही नागरिक वस्तीतच गृहीत नाही आहेत की आम्ही मतदार यादीलाच नाही आहे की आम्ही कुठं तुमची लाच घेऊन किंवा काय करून विचित्र प्रकार करतोय?
हं.
काय समस्या आहे मला माहीत नाही.
मग ह्याचं निवेदन वगैरे तुम्ही दिलेलं नाही का? किंवा इथल्या प्रभागातल्या जे कोण असतील त्यांना कळवलं नाही का?
निवेदन सगळ्यांशी केले आपण, सगळ्या नागरिकांच्या सह्या घेतल्यात, महानगरपालिकेपर्यंत मोर्चा घेऊन आम्ही गेलो आहे, सगळ्यांच्या सह्या घेऊन लेटर लिहून त्यांना सगळं दिलेत. त्यावेळेला तात्काळ मला वाटतं एक दोन कोणतरी साहेब लोक आलीत, एकच नळा तिथं बदलून दिला. पण परवा आणि परत आम्ही बोलवून घेतलं की हा लिकेज निघलेला नाही आहे, कारण हे मेन लाईन झाले, मेन लाईनपासून त्यात काय तुंबलं आहे किंवा काय कुठून पाणी येते हे आम्हाला माहीत नाही आहे.
हं. हं, हं.
प्रत्येकाच्या दारात मग आमचे जे होते ड्रेनेज पहिला तेच बरं होतं, कारण आपली जबाबदारी आपण स्वीकारत होतो. हे आता गावाची घाण आमच्या दारात यायला लागले आणि डायरेक्ट मल वगैरे बाहेर पडतो तरी लक्ष देत नाही आहेत. तेवढंच गाडी पाठवली की तेही आम्ही फोन करतोय गाडीवाल्यांचे पर्सनल नंबर घेऊन ह्या भागात या, त्या भागात या, 10 जणांना एक जण ह्याचा नंबर देतोय, ते 45 नंबरला करा, 50 नंबरला करा, हेच सुचवलं जाते. आणि त्याच्यानंतर 2 ते 3 दिवसांना मग आमच्या भागात गाडी येते. बरं, ती गाडी इथून निघून गेली की परत 2 दिवसांनी तेच नखरे. मग हे किती दिवस आम्ही करत बसणार? मग आता एक आम्ही रोड करा किंवा काय जे म्हणतोय, तर आमचा पहिला ड्रेनेजचा समस्या मिटवली पाहिजे आणि मग रस्त्याचा, आणि हे करून द्यावं. कारण हे आम्ही पर्सनल जागेत काय तुमच्याकडून मागत नाही आहे. हे आहे ते तुमचं शासनाकडे आणि हा आमचा नागरिकांचा हक्क आहे. कारण हे तुम्ही देत नाही आम्हाला. आम्ही आमचं घरफाळा असो काय असो, ह्यातून तुम्हाला हे आम्ही देतो ना पट्टी. आमचा घरफाळा माफ केलात का तुम्ही? 10 वर्ष काम नाही आमच्या भागात केलं म्हणून आमचे घरफाळे जेवढे आमचे घर आहेत त्यांचं कुणाचं माफ केलं आहे का तुम्ही? पाणीपट्टी माफ केले का? आम्ही तिथं मागं पडतोय का? मग ही आमची आहे, आमच्या हक्काचं हे आहे. हे हक्क द्या आम्हाला नागरिकांना. आम्ही तुम्हालाच का विचारतोय? कारण तुमच्याकडून हे कामं, तुमची नेमणूक आमच्या समस्या ऐकून घेण्यासाठी तुम्हाला निवडून दिलेलं असतं किंवा ह्या समस्या कुठंतरी मांडाव्यात म्हणून तुम्हाला निवडून दिलेलं असतं. तुम्ही हे हक्कानं ऐकून घेतलं पाहिजे आणि केलं पाहिजे.
मग त्यांच्याकडून काही उपाय केले गेले नाही का?
काय फक्त उडवा उडवूची उत्तरं दिली जातात. हां ठीक आहे, करूयात, बघूयात. त्या दिवशी कोणतरी एखादा माणूस पाठवलं जातंय, परत तिथं म्हणजे तोंड बंद होतंय आमचं की केल्यासारखं करायचं, मग थांबते विषय. मग आम्ही पण थकतोय ना. एखाद्याचा पाठलाग करावा तर कितपत करावा, किती वेळ त्यांना विचारायचं आम्ही?
बरं,
मग काय होते?
नमस्कार सर, आपलं नाव?
उत्कर्ष पवार.
आपण कोणत्या एरियामध्ये आहोत आता?
आत्ता आपण आहे वर्षानगरमध्ये.
मग तुम्हाला इथं तातडीनं सोडवण्यासारखी समस्या कुठली वाटते?
अशा बऱ्याच आहेत समस्या. आता इथं आपल्या इथं एक STP project चालू आहे, तो त्याच्यावर पण बरेच लोकांचं इथं चर्चा चालू आहे. आणि दुसरा म्हणजे भटक्या कुत्र्यांचा त्रास जो आहे, म्हणजे बरेच वाढले आहेत, प्रत्येक चौकामध्ये आहेत कुत्रे आणि लहान मुलांवर त्याला मग त्याचा अटॅक होऊ शकतो, त्याची एक काळजी घेतली पाहिजे. परत पाणी वगैरे आपलं गटर्सचं वगैरे तसंच तुंबलेलं असते, त्याच्यामुळे जरा डेंग्यूचं प्रमाण वाढू शकते, त्याच्यावर जरासं बघितलं पाहिजे लक्ष देऊन.
घंटागाडी वगैरे येते का वेळेत?
हां.
रस्ता पण झाला पाहिजे. आणि तिकडच्या गल्लीत पण सारखं ड्रेनेज एक तुंबते, कारण ड्रेनेजचे पाईपलाईन बारके आहेत ना, त्यामुळे ते घसरते असल्यामुळे तिथून ते ड्रेनेज तुंबलं ना तर बरोबर हनुमान मंदिराच्या आत पाणी जाते.
आणि त्यासोबत रस्त्यांची पण जरासं दुरुस्ती केली पाहिजे, कारण की बरेच खड्डे झालेत. वयस्कर लोक असतात, त्यांना गाडीवरून जाताना पडण्याची शक्यता आहे, त्याच्यामुळे रस्त्यावर पण जरा लक्ष देणे गरजेचं आहे.
नमस्कार सर, आपलं नाव?
गौरव सुनील साळोखे.
आता आपण कोणत्या एरियामध्ये आहोत?
हे केशवराव साळोखे नगर, सुभाषनगरमध्ये येते.
वर्षानगर.
वर्षानगर सुभाषनगरच्या बरोबर बाउंड्रीवर आहे.
बाउंड्री येते.
हो.
बरं, मला सांगा, तुमच्या एरियामध्ये, तुम्ही इथलेच रहिवासी आहे ना, कोणती अशी समस्या आहे की जी तातडीनं सोडवली पाहिजे प्रशासनाकडून असं वाटतं तुम्हाला?
हो, रहिवासी. आता भरपूर समस्या आहेत. आता म्हणजे उदाहरणार्थ आता भटक्या कुत्र्यांचं पण प्रमाणाबाहेर आहे. त्याचं कारण का म्हणजे शेवटी प्राणीच आहेत ते.
हं,
पण सगळ्या टोटली जर तुम्ही एक गल्लीत फेरी जरी मारली तरी त्याच्या पूर्ण टोटली गाड्यांच्या शिटा आहेत त्या सगळ्या फाडून टाकतात ते.
हं. अरे बापरे! हां.
एवढे ॲग्रेसिव्ह झालेले आहेत कुत्री. दुसरी गोष्ट म्हणजे आता रोडचे म्हटला कामं, ड्रेनेजची जर आता एक एक वर्ष झालेले आहेत, एक एक रोड उकरून एक एक वर्ष झालेले आहेत, त्याचं अजून परत त्याच्यावर हे केलेलं नाही.
हं, हं.
नवीन रोड व्हायच्या आधीच ड्रेनेजचं काम माणसं करतच नाही आहेत.
होय.
हा रोड झाल्यानंतर ड्रेनेजचं काम करतात, त्याचं कारण काय? स्ट्रीट लाईट आता बसवल्यात, पण तिथं आता पोल लावून जवळपास 1.5 ते 2 महिने झाले, मागच पोल बघितला तर, पण त्याला अजून बल लावलेला नाही आहेत.
हं. हं, हं.
अशा भरपूर समस्या आहेत.
बरं, आता दिल्लीमध्ये तुम्ही ऐकला की कुत्र्यांना सगळ्या पकडून एका ठिकाणी सुरक्षितपणे सोडण्याचा आदेश निघालेला आहे. मग तुम्हाला काय वाटतं, तो बरोबर आहे का?
आता त्याच्यावर असं आपण काय डायरेक्टली सांगू शकत नाही ना, शेवटी ती पण जनावरच आहेत.
हां.
पण त्याचा काहीतरी मार्ग, एक बंदोबस्त करायला पाहिजे. म्हणजे आता आपली महानगरपालिका सक्षम आहे त्याच्यासाठी, त्याचं काम पण चालू आहे, पण तेवढं काम होत नाही.
हं, हं,
म्हणजे त्यांच्याकडून तेवढं तिथल्या लोकांकडेपर्यंत पोचू शकत नाहीत ते.
हं, हं,
ज्या आज उदाहरणार्थ आमचे जवळपास माळ जर बघितला तुम्ही, 30-35 कुत्री इथंच आहेत, माळातच आहेत.
हं. अरे बापरे!
हा, इथं नुसतं फेरी मारली, एक पण गाडी इथं सुरक्षित नाही. प्रत्येक गाडीची शीट फाडलेली आहे थोडी ना थोडी तरी.
मग असं लोकांच्यावरती कधी हल्ल्याचा प्रयत्न?
लोकांच्यावर कधी हल्ल्याचा प्रयत्न नाही आहे. नाही नाही, हा होऊ शकतो.
पण होऊ शकतो.
आता ते शिटा पाडतात म्हटल्यानंतर आज ना उद्या लोकांवर पण येऊ शकतातच ना.
येऊ शकतो. बरं. मग काय वाटतं तुम्हाला आत्ता इथं तातडीनं सोडवण्यासारखं काय उपाय केला पाहिजे?
तर महानगरपालिकेनं त्याच्यावर आणि रोडवर थोडंसं लक्ष द्यायला पाहिजे.
हं, हं.
परत आपले हे शौचालय जे असतात, सार्वजनिक शौचालय, ते क्लीन वेळच्या वेळी होत नाही आहेत.
हां. किती आहेत तुमच्या एरियामध्ये?
आमच्या इथं 2 आहेत, एक इथं आहे आणि एक त्याच्या साईडला आहे.
हं, हं.
एकदा बांधून गेल्या त्यानंतर परत वर आलेलेच नाही तिथं.
हं, हं, हं.
म्हणजे त्यानंतर आता शेवटी तिथं पण माणसं आहेत, त्यामुळं रोगराई. आता पावसाळ्यात तुम्ही बघितला डेंग्यूचं प्रमाण केवढं वाढायला लागले, त्याच्या मागचं कारण तेच असेल.
हं. आता आपण आहोत वर्षानगर इथल्या एका क्लिनिकमध्ये, जिथं आपण भेट घेणार आहोत. स्वाती हरीश नांगरे हे इथले डॉक्टर आहेत. जाणून घेऊया की इथल्या ज्या असुविधा आहेत यांचा इथल्या लोकांच्या आरोग्यावर काय परिणाम होतोय. नमस्कार मॅडम.
नमस्ते मॅडम, मी डॉक्टर स्वाती हरीश नांगरे. गेली 25 वर्ष झालं जवाहरनगर सुभाषनगर ह्या भागामध्ये वैद्यकीय प्रॅक्टिस करत आहे. वैद्यकीय प्रॅक्टिस करत असताना रोज वेगवेगळ्या थरातली लोकं आमच्याकडं पेशंट म्हणून ॲप्रोच होत असतात. तर त्या पेशंटच्या ज्या साधारणतः समस्या असतात, आता सध्या पावसाळ्यामध्ये असणारे आजार, फॉर एक्झाम्पल डेंग्यू असेल, टायफॉइड असेल किंवा कावीळ असेल किंवा गॅस्ट्रोसारखा आजार असेल, तर हे वॉटरबॉर्न जे डिसिजेस आहेत तर ते पाण्याच्या अस्वच्छतेमुळं निर्माण झालेले आहेत. कोल्हापूर जिल्ह्याला कायम महापुराचा धोका असतो. सुदैवानं यंदा तसा काही महापुराचा धोका आपल्याला आलेला नाही. परंतु नवीन पाण्यामुळं आलेल्या ज्या समस्या आहेत किंवा पाण्याच्या अशुद्धतेमुळं ज्या आलेल्या समस्या आहेत त्या खूप या भागातल्या लोकांना फेस कराव्या लागल्या. गेल्या 2 महिन्यात आमच्याकडंसुद्धा एंट्रिक फीवर किंवा गॅस्ट्रोचे पेशंट खूप जास्त प्रमाणात आढळून आले. त्याचप्रमाणे कावीळचे पेशंट 25-26 वर्षाच्या वैद्यकीय प्रॅक्टिसमध्ये जेवढे आम्ही कावीळचे पेशंट बघितले नाहीत तेवढे ह्या गेल्या 3 ते 3.5 महिन्यामध्ये कावीळचे पेशंट OPD लेवलला आणि इंडोर लेवलला ट्रीट करण्याची वेळ आली आमच्यावर. त्याचप्रमाणे प्रशासन सांगतं की ओला कचरा, सुका कचरा वेगवेगळा ठेवा आणि सांगण्याची गरज नाही आहे. ॲज अ एक सृजान नागरिक म्हणून आपण तो कचरा वर्गीकरण करून वेगळा करणं गरजेचं आहे. रिसायकलिंग करणारा कचरा जो असेल तो वेगळा करणं गरजेचं आहे. परंतु शिक्षित आणि अशिक्षित दोन्हीही लोकांच्याकडून ते एकत्रच केलं जातं आणि मग त्या गाडीमध्ये ते ढकलून आपल्या घरासमोरचा कचरा फक्त रस्त्यावरती ढकलून माझं अंगण किंवा माझं घर स्वच्छ केलं म्हणजे झालं, ही एक जी मेंटॅलिटी आपल्या लोकांच्यामध्ये आहे तर ती कुठंतरी सगळ्यांच्याच आरोग्याला अपाय ठरत आहे, याचा एक गांभीर्यानं विचार होणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे भटकी कुत्री असतील, डॉग बाईटचे पेशंट हल्ली लहान मुलांनासुद्धा डॉग बाईट झालेले पेशंट महिन्यातून एखाद दुसरा पेशंट बघायला मिळतो, तर ते भटक्या कुत्र्यांचं चांगला बंदोबस्त कॉर्पोरेशनकडून करण्यात यावा एवढं मी एक आवाहन करते.